चटईला टाचणी टोचली.
आयुष्यात जमलं नाही मला.
देवा.
चल. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, टचईल ए.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर सध्या अनेक वेगवेगळ्या प्रकारची आणि विषयाची नाटकं आपल्या भेटीला येत आहेत आणि यामध्ये आता एका नाटकाची भर पडते ज्याचं नाव आहे Lagli Paij आणि त्यानिमित्ताने यशोमान आणि रुमानी आहेत माझ्याबरोबर. हाय,
हॅलो.
हॅलो.
कसे आहात?
मस्त. तू कशी आहेस?
उत्तम. उत्तम, मस्त, छान. आणि मला खूप मस्त वाटलं की दोघं जण त्या नाटकातून भेटाय भेटीला येतात, म्हणजे मालिकेतून तर आम्ही तुम्हाला बघतोच आहोत, यशोमानची तर मालिका चालू पण आहे. सो आजचा दिवस कसा सुरू केलाय? धावपळ धावपळ चालू असेल खूप.
हो, ती गेली महिनाभरच चालू आहे माझी. अ, रोज सकाळी रिहर्सल करतोय, मग शूट करतोय.
हम्म.
कधी आधी तालीम करतोय, मग शूट करतोय, आधी शूट करतोय वगैरे असं सगळं चालू आहे.
हम्म. <laughs>
अ, पण त्यातून सगळ्यात मोठी गोष्ट आहे की मी नाटक करतोय खूप वर्षांनी आणि मला ते करायचं होतं खूप वर्ष आणि आता फायनली मी ते करतोय आणि त्याच्यामुळे खूप एक्सायटेड आहे मी नाटक करायला आणि Lagli Paij हे नाटक तुम्हा सगळ्यांसमोर घेऊन यायला.
हम्म.
सो प्लीज या आणि नाटक बघा.
रुमानी,
ऑनेस्टली सांगायचं तर माझा आजचा दिवस खूप छान गेलेला आहे, कारण अ, आमची रोज पहाटे पहाटे तालीम असते लिटरली सकाळी सात वाजता, सात आठ वाजता.
सिरियसली?
येस, त्यामुळे रोज सकाळी लवकर अ, उठावं लागतं.
बापरे.
पण आज आमचा एकचा कॉल टाईम होता आणि मी सिरियल शूट करत नसल्यामुळे छान अ, निवांत उठून छान आवरून मी आलेले आहे.
हम्म.
आता आज आणि उद्यामध्ये आमच्या ग्रँड रिहर्सल्स आहेत, तेव्हा आता फक्त we have to be very much in on this thing की आता हे चेंज आहे, हे चेंज आहे, इथे करा, ते करा.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्यासाठी मी मेंटली प्रिपेअर होऊन आलेली आहे.
पण मी ना असं प्रत्येकाकडून ऐकते की नाटकाची ती झिंग वेगळी असते आणि प्रत्येकाला त्या नाटकाचं खूप कौतुक असतं आणि ते, ते वेगळंच असतं, म्हणजे सगळं प्रत्येकासाठी ते खूप इम्पॉर्टंट असतं. पण मला कायम असं वाटतं की काय असतं नेमकं ते, काय वाटतं तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही त्या स्टेजवरती जाता आणि तिथे जाऊन काम सुरू करता, काय सुरू काय असतं डोक्यात?
तू नाटक केलंस कधी?
नाही म्हणून तर मी विचारते ना.
मग कर, म्हणजे कळेल.
<laughs> मग कर.
<laughs>
मला दोन गोष्टी वाटतात. एक तर अ, हा कम्प्लीट तुमच्या अ, कलेची एक परीक्षा असते असं मला ऑनेस्टली वाटतं, कारण रिटेक्सला स्कोपच नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही त्या दिवशी त्या वेळेला त्या माइंडसेटनी जे कराल ते झालेलं, this and done, one take okay.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅक्सिमम कलाकार हे आर्टिस्ट असतात.
येस.
अनफॉर्च्युनेटली थोडे बहुत ते काय म्हणतात नार्सिस्टिक ट्रेट्स असतात. त्यामुळे जेव्हा लाईव्ह फीडबॅक येतो तुमच्या कलेला, अर्थात कुठलाही कलाकार हा लोकांसाठी काम करत असतो, स्वतःसाठी तर करतोच, पण अ, त्याला जेव्हा लोक रिसीव्ह करतात, त्याच्या कामाला अप्रिशिएट करतात, तेव्हा त्याला जास्त बरंही वाटत असतं ना कुठेतरी.
हम्म.
त्यामुळे जेव्हा तुम्ही नाटकामध्ये लाईव्ह रिॲक्शन्स ऐकता तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्हाला ती एक एनर्जी वेगळी मिळते. आणि मग कदाचित तू जे म्हणतेस ना की ती जी झिंग आहे ना, ती कदाचित त्यातनं येत असेल.
हम्म. हां.
सो
यशोमान, तुला काय वाटतं?
अ, स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर अभिनयाची खाज जी असते ना, स्पष्ट शब्दात खरं सांगतोय मी, ही थिएटरवरच करता येते, नाटकातच.
हं.
कारण की आपण ह्याला शो नाही म्हणत मराठी नाटकाचा, ह्याला प्रयोग म्हणतो.
हं.
सो <clears throat> सिरियलमध्ये किंवा फिल्ममध्ये एकदा ती गोष्ट परफॉर्म करून छापली गेली की ती छापली गेली.
हं. बरोबर.
आपल्याला इथे प्रत्येक प्रयोगात तोच सीन, जेवढे प्र-, शोज होतील आपले, जेवढे प्रयोग होतील तेवढ्या वेळा आपल्याला करायला मिळतो. सो मी जी खाज म्हणतोय ती आपल्याला स्कोप असतो.
खरं.
म्हणजे तुझं, तुझं, तुला हे उत्तर आहे, तुला तू केलं नाहीस ना म्हणून, की प्रत्येक प्रयोगात आपल्याला ते वेगळ्या पद्धतीने करून बघण्याचा स्कोप आहे.
हं. हं. हं.
सो ते, तो एक एक्सपेरिमेंटच आहे, म्हणून ह्याला आपण प्रयोग म्हणतो.
हं.
सो हा प्रत्येक वेळी केला जाणारा एक प्रयोग आहे.
हं.
ते आपण आता बोलून बोलून आपल्याला सवय झाली की शोला प्रयोग म्हणायची, पण प्रयोग म्हणजे खरो हां खऱ्या अर्थाने हा प्रयोग असतो.
एक्सपेरिमेंट.
त्याच्यामुळे ती जी खाज आहे ती मिटवता येते आपल्याला, ते, ते दुसरीकडे करायला मिळत नाही, ते इथे करायला मिळतं आणि इथेच करायला मिळतं, बाकीकडे कुठेही नाही.
हं.
त्याच्यामुळे, त्याच्यामुळे ती झिंग आहे.
हं. पहिलं नाटक कधी केलेलंस आठवतंय?
पहिलं नाटक मला असं डेट वाईज नाही आठवत आहे, पण दोन हजार तेरामध्ये मी केलं होतं बायको असून शेजारी नावाचं, जे खूप जुनं नाटक आहे, जे रिओपन केलं होतं आम्ही.
हं. हं. हां.
त्याच्यामध्ये प्रदीप पटवर्धन, जयवंत वाडकर, शर्मिष्ठा राऊत आणि सुप्रिया पाठारे होते.
ओह! हं.
त्याच्यानंतर दुसरं एक बी पी नावाचं नाटक केलं होतं भद्रकालीचं, ते पण दोन हजार चौदा पंधराच्या वेळेला.
हं. हं.
त्याच्यानंतर कट तुम्ही आता पंचवीसमध्ये करताय नाटक.
ओह! का एवढा वेळ का घेतलास? <chuckles>
अ, दुसऱ्या गोष्टींमध्ये बिझी झालो त्याच्यामुळे करताच नाही आलं.
<laughs>
पण आता एवढ्या वर्षांचं ते साचलं होतं, ती जी खाज मी म्हणतोय ना ती एवढी साठली होती की आता म्हटलं की नाही, आता, आता केलंच पाहिजे, करायलाच हवं.
हां. हं. <chuckles> आता केलंच पाहिजे. रुमानीचा काय विचार होता नाटक करण्यामागचा? तू पण वाट बघत होतीस का तू तू ठरवून थांबली होतीस?
नाही, डेफिनेटली. कारण I think तुम्ही प्रत्येक मीडियमची एक स्वतःची एक गोडी असते, पण ॲट the same time तुम्हाला ॲज अन ॲक्टर म्हणून सतत स्वतःला रिफ्रेश ठेवायची खूप गरज भासते after a while.
हं. हं.
So just मागच्या वर्षी सिरियल झाली होती, त्यामुळे त्यानंतर आता I was looking for एक ब्रेक किंवा एक परत स्वतःला रिसेट करायचं आणि मग अजून काहीतरी.
हां. हं.
तर नशिबाने एक नाटक माझं प्रायोगिक सुरू होतं जे अजूनही चालू आहे, अलाईव्ह नावाचं.
हं.
पण त्यामुळे मला गंमत अशी वाटली की थिएटर पर्सन नाही, मी नाटकं केलेत, पुरुषोत्तम केलंय, फिरोदिया केलंय, सगळंच मला आवड आहे, मला बघायला आवडतात नाटकं प्रचंड.
हं. हं.
पण ते एक नाटक सुरू असताना दुसऱ्या एका व्यावसायिक नाटकाची ऑफर येणं, बरं माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि ते going through the entire process आता आम्ही जातोय, आम्ही शुभारंभाचा प्रयोग करतोय, त्यामुळे वर्षभरात दोन नाटकं नवीन येणं अँड As a central character, as the main character, हे खूप माझ्यासाठी म्हणजे I am very proud आणि very blessed.
हं. हं. हं.
I am grateful for that की एवढं मला एक्सप्लोअर करायला मिळतं रोज उठून.
हं.
आता आजचा प्रयोग कसा होतोय हे I am looking forward to it.
हं. किती छान. नाट्यगृह म्हटल्यावर तुम्हाला काय आठवतं पहिलं? म्हणजे असतं ना ती तिसरी घंटा असू देत किंवा आता जुन्या नाट्यगृहांमध्ये आता असतात नवीन, पण काही काही अशी आहेत नाट्यगृह की जी अजून त्यांनी तशी जुनीच आहेत. मग तो तिथला तसा स्मेल असू दे छान, तिथल्या त्या जुन्या फरशा असू दे, तुम्हाला काय आठवतं?
हम्म, हम्म.
ग्रीन रूम असेल.
मला अ, पुरुषोत्तमच्या आधीची भरतच्या ग्रीन रूम्स मधली धाकधूकच आठवते की चला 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 आता सेट उचला, आता हे करा, आता कॉस्ट्युम चेंज, आता एवढंच आठवतं.
हं. <chuckles>
पण तीच मजा येते, कलेक्टिव्हली अनेक टाळकी एकत्र येतात आणि काहीतरी सुंदर कलाकृती फॉर्म करतात आणि अ, ती लोकांपर्यंत पोहोचवतात.
हां. हं.
ह्याच्या मागे इतके एफर्ट्स, इतके विचार गेलेले असतात आणि मग जेव्हा फायनली ते सगळं कल्मिनेट होऊन एक तुम्हाला काहीतरी प्रॉडक्ट बघायला मिळतं, तेव्हाचं जे सॅटिस्फॅक्शन असतं प्रेक्षकांचंही आणि ॲज अन आर्टिस्ट आपलं सगळ्यांचंही, ते ते काहीतरी वेगळंच असतं.
हं. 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 यशोमान?
मला एकांकिका स्पर्धा आठवतात ऑडिटोरियम्स बघून, कारण की अ, म्हणजे कॉलेजमध्ये मी ॲक्टिंगची सुरुवात अ, इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्सपासून केली, पण तरीसुद्धा मी जेव्हा खूप लहान होतो, दुसरी तिसरीत जेव्हा असेन, तेव्हा अ, माझे बाबा विवेक आपटे त्यांना बऱ्याच कॉम्पिटिशन्सना जज म्हणून बोलवायचे.
हं. हं. ओह!
सो तेव्हा मी आईबरोबर त्या-, त्याची जेव्हा फायनल असायची कुठल्या कॉम्पिटिशनची, तेव्हा मी बघायला जायचो आणि माझा मोठा भाऊ पार्टिसिपेट करायचा, त्याच्यामुळे त्याचं पण नाटक असायचं, ते पण बघायला जायचो.
हं. हं. अच्छा.
त्याच्यामुळे तेव्हा तो जो लहान असतानाच जो जो माहोल अनुभवलाय ना, प्रत्येक कॉलेजचा एक टीम, पंधरा वीस जण, पन्नास जण आणि त्यांची एनर्जी आणि वगैरे वगैरे, त्याची म्हणजे ती एक मेमरी आहे लहानपणापासून असलेली.
हं. हं. हं.
आणि मग नंतर मग मी स्वतःच ते करायला लागलो, त्याच्यामुळे मी त्याचा एक पार्ट झालो नंतर पुढे जाऊन.
हां. पण मला अ, मगाशी असं कळलं नाटकाचं, मी तुमचा एक पार्ट पाहिला छोटा, की त्याच्यामध्ये एकमेकांना वेळ न देणं किंवा ज्या काही गोष्टी असतात एका पॉइंट नंतर आपण खूप बिझी होतो आपल्या पर्सनल लाईफमध्ये आणि सगळ्या गोष्टी आपल्याला खूप मॅनेज करायच्या असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं तुम्ही आत्ता रिअल लाईफमध्ये, म्हणजे रीलपेक्षा रिअल लाईफमध्ये सुद्धा तुम्ही आत्ता अनुभवताय, कारण इतके बिझी असता तुम्ही, मग त्यात घरच्यांना वेळ, मित्रमैत्रिणींना वेळ देणं, स्वतःसाठी वेळ काढणं थोडंसं कठीण होतं. आज प्रेक्षकांसाठी म्हणून काय सांगायला आवडेल की तुम्ही या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करता? कारण हा प्रश्न मला वाटतं प्रत्येकाला असतो की कलाकार स्वतःचं आयुष्य कधी जगत असतील?
ऑलमोस्ट नाहीच.
<laughs>
म्हणजे खरं सांगायचं तर आता अ, ऑलरेडी कोणी मला विचारतं ना की तू सिरियल करतोस, मग सगळे प्रश्न सुरू होतात की किती तास असतं वगैरे. मग तेरा तासाची शिफ्ट असते.
हं.
तेरा तास? तिकडेच त्यांचं असं होतं तेरा तास.
पण आता गेला महिनाभर मी तेरा तासाची शिफ्ट प्लस नाटकाच्या रिहर्सल्स करतोय.
हं.
त्याच्यामुळे मी अजून नाहीच आहे वेळ मला आणि खरंच वेळ नाहीये मला स्वतःसाठी ना दुसऱ्यांसाठी तर सोडूनच दे. पण तू जे म्हणालीस ते तो मुद्दा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. म्हणजे आपण कितीही फ्री जरी असलो, आपण एक गॅप घेतली समजा, आता मला तीन महिने काही काम करायचं नाही असं जरी कोणी ठरवलं, तरी सुद्धा काही ना काहीतरी एक तर चालूच असतं आपलं स्वतःचं.
हं. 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 असतंच. करेक्ट.
आणि आपण आयुष्यातल्या प्रत्येक माणसाला नाहीच वेळ देता येत आपल्याला.
हं.
कोणाला कोणातरी वेळ देणं राहूनच जातं आणि त्याचा कधी कधी रिग्रेट असतो, कधी कधी बरं वाटतं की चला आपण टांग दिली याला, जे काही असेल.
हं.
पण हे प्रॉब्लेम्स प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आहेत आणि हाच मुद्दा एक एक वन ऑफ the मुद्दा आमच्या नाटकात आहे.
हं. हं.
सो ह्याच्यावर विचार केला गेला पाहिजे, ह्याच ह्याच्यावर आम्हाला काहीतरी म्हणायचं आहे.
हं.
सो ते आम्ही आमच्या नाटकातनं मांडतोय.
जो प्रश्न काय होता?
स्वतः
स्वतःसाठीचा वेळ
स्वतः वेळ कसा हे
बिझी
फॅमिलीसाठीचा वेळ
करता?
शेड्यूलमध्ये.
राईट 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 मला असं वाटतं की प्रायोरिटीज मॅनेज करणं हे इम्पॉर्टंट आहे.
मॅनेज कसा करतेस?
म्हणजे तुम्हाला नक्की एखादी गोष्ट हवी आहे का नको आहे आयुष्यात आणि मग ती किती प्रायोरिटीची आहे हे जर का तुम्ही फिगर आउट करू शकलात आणि जर का खरंच एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती तुमच्यासाठी तितकी मॅटर करत असेल ना, तर तुम्ही करता मॅनेज.
हं. हं.
तुम्ही दिवसाची रात्र करता, तुम्ही त्या व्यक्तींसाठी वेळ काढता, तुम्ही त्या स्वतः स्वतःला काही एक्सप्लोअर करायचं असेल तर त्या गोष्टींसाठी वेळ काढता.
हं. हं.
मग मी अनेक मित्र पाहिलेत माझे जे की अनेक वर्ष सिरियल इंडस्ट्रीत काम करतायत, रोज तेरा तेरा तास शिफ्ट करतायत.
हं.
ॲट the same time त्यांना स्वतःला एक्सप्लोअर करायची खाजच आहे. त्यामुळे उगीच उठून ते पेंट ब्रशनी रात्री बारा वाजता पेंटच करत बसतील, काहीतरी स्क्रिबलच करतील किंवा विणकामच करतील इन बिटवीन टेक्स.
Sorry. हं.
असं ते काहीतरी सेल्फ एक्सप्लोरेशन चालू राहतं जे की करणं गरजेचंही आहे.
हं. हं.
जेव्हा माणूस जेन्युइनली बिझी असतो आणि खूप काम करत राहतो तेव्हा फटीग येणं खूप स्वाभाविक आहे.
हं.
पण मग तेव्हा स्वतःला वेळ देणं, एक दोन तीन
खरंय.
<laughs> यशो म्हणले तो.
दिवस स्वतःसाठी काढून असं असं स्वतःला रिलॅक्स करणं खूप गरजेचं आहे.
हं.
तरच ती एक लाईफस्टाईल मेंटेन होऊ शकते, नाही तर लॉंग टर्म मध्ये
करेक्ट आहे.
खरंय.
हं, हं.
माती.
<laughs>
<laughs> हा खूप सभ्य.
नाही बूम तुमच्याकडेच ठेवा, मी लावलाय माईक. पैज लावली नाटकाचं नाव आहे. आयुष्यात कधी पैज लावलीत का कोणाबरोबर? काही कशाची असू देत, शाळेत असू देत किंवा खाण्याची असू देत, पंक्तीतली असू देत.
माझ्या अजूनही मी पैजा लावतो.
अजूनही लावतो.
हो, त्याच्यातलं काही जिंकतो, काही कधी कधी हरतो. अ, म्हणजे काय पैशाची देवाणघेवाण कधीच होत नसते, ती फक्त बोलण्यापुरतं असते. पण अ, फिल्म्सच्या डायलॉगवरनं आमच्या खूप पैजा लागतात.
अच्छा.
म्हणजे मी आणि माझे काही मित्र आहेत. सो मी मला काही फिल्म्सचे काही डायलॉग्स पाठ असतात.
हं.
फॉर एक्झाम्पल हेराफेरी म्हणा किंवा welcome म्हणा किंवा वेनसडे म्हणा किंवा असे जे पॅचेस आहेत, तर तेव्हा माझे मित्र पण सेम असाच किडा असलेले आहेत.
हं.
त्याच्यामुळे मग असे विषय निघाले की मग अशा आमच्या पैजा लावतात की नाही हे वाक्य नाही, हे वाक्य आहे वगैरे वगैरे, अशा पैजा लागत असतात.
हं. हं.
नाही, मी फ्रँकली एक्सटर्नल कुठल्याच फॅक्टरवरती फार विश्वास ठेवत नाही, त्यामुळे त्याच्यावरती आपण पैज लावू वगैरे नाही. माझ्यावर बाबतीत असेल तर मी आयदर ते करते किंवा करत नाही, ते तिथे क्लॅरिफाईड असतं. त्यामुळे सरप्राइझिंगली पैज लावायची सवय मला नाहीये, पण माझ्या कॅरेक्टरला आहे, रेवाला आहे.
हम्म. स्वतः पैज लागलीच आहे तर मला वाटतं एक आपण एक छोटासा गेम घेऊयात. माझ्याकडे काही टंग ट्विस्टर्स आहेत, दोन तीनच आहेत, जास्त नाही आहेत.
देवा.
मी तुमचा खूप वेळ नाही घेणार आहे. सो दोन तीन टंग ट्विस्टर्स आहेत माझ्याकडे आणि तुम्हाला ते न थांबता एका ह्याच्यामध्ये सहा किंवा सात वेळा म्हणायचं कंटिन्युअस.
हम्म.
बरं.
हम्म.
ठीक आहे, सोपं सोपं यार, एवढं टेन्शन नका घेऊ.
Of course.
या सो फडकं मळकं मळकं फडकं
<chuckles>
फडकं मळकं.
मडकं फडकं.
अ, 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 काय काय?
मडकं फडकं.
अप- माझ्याकडे ॲक्च्युली हे खूप मोठं आहे माहिती आहे.
लाव. मी
असं आहे
मळकं फडकं, फडकं मळकं.
मी ते म्हणू शकते. मी मी ते म्हणू मी ते म्हणू
फडकंही मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसावा तर मडक्याचा मळ फडक्याला, फडक्याचा मळ मडक्याला.
मी म्हणू?
हे आम्हा दोघांना म्हणायचं.
थांब, मी म्हणते.
हो.
हां, म्हणा.
ये मेरे को पता है.
हे मला पण माहिती आहे.
मी हे तुझ्यासाठी पाच पाच आपण ह्याचं काउंट पाच करूयात.
अ, ओके. फडकं मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला. फडकं मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला. फडकं मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला. फडकं मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला. फडकं मळकं मडकंही मळकं, फडक्याने मडक्याचा मळ पुसायला जावा तर फडक्याचा मळ मडक्याला, मडक्याचा मळ फडक्याला.
ये कम ऑन यशोमान.
बापरे! हे सेम करायचं?
त्याला वेगळं
दुसरं दे ना.
नाही, सेम सेम करायचं.
काहीतरी दे दे ना.
फडकं क्या बात है. <clears throat> फडकही मळकं, मडकही मळकं, मळक्या फडक्याने. मला ॲक्चुअली मला जे माहिती होतं ते असं होतं.
फड हम्म.
आता ते माझ्या डोक्यात बसले. फडकही मळकं, मडकही मळकं, मळक्या फडक्याने मळक्या मळक्या फडक्याने मळक्या मडक्याचा मळ पुसायला गेलं तर मळक्या फडक्याचा मळ मळक्या मडक्याला आणि मळक्या मडक्याचा मळ मळक्या फडक्याला लागणार.
हे हे एक वेळा हे एक वेळा म्हटलंस तेही खूप आहे असं मला
हे जास्त इंटरेस्टिंग आहे, हे डिफिकल्ट होत असेल ना.
हां, बास झालं ना?
वाटतं.
चल.
छान आहे.
हे चिटिंग आहे यार. ओके, नेक्स्ट आहे अ, खट्याळ खारीने खुटखुट केली.
खट्याळ खारीने खुटखुट केली.
हे ॲक्च्युली इझी आहे.
एवढंच आहे ना?
हा, खट्याळ खारीने खूप खुटखुट केली.
खट्याळ खारीने खुटखुट केली, खूप खुट खट्याळ खारीने खूप खुटखुट केली, खट्याळ खारीने खूप खुटखुट केली. बरोबर ना? खट्याळ खारीने खूप खुटखुट केली, खट्याळ खारीने खूप खुटखुट केली, खट्याळ खारीने खूप खुटखुट केली, खट्याळ खारीने खूप खुटखुट केली.
बरोबर आहे.
जे काही मध्ये त्यांनी ब्रेक घेतलाय कॅज्युअली.
हां.
परत एकदा सांग.
खट्याळ खारीने खूप खुटखुट केली.
खट्याळ खारीने खूप खुटखुट केली.
खटाळ खारीने खूप खुटखुट केली. खटाळ खा खटाळ खारीने खूप खुटखुट केली. खटाळ ए चल नाही, हे कॅन्सल.
खट्याळ खातात खुटखुट.
वेगळं काहीतरी नेक्स्ट प्लीज.
हा, ओके, चल तुला एक सोपं देते जे आपण लहानपणापासून करलो. चटईला टाचणी टोचली.
आयुष्यात जमलं नाही मला.
देवा.
चल. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, टचईल ए
<laughs>
चटईला
टचायला.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
जमलंय, क्या बात है.
जमलंय, जमलंय. ह्याच्यामध्ये जे फंबल्स पडतात ते नशिबाने नाही पडले.
ओके, आता हे लास्ट आहे. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो.
टपोरी टोपीवाला,
हे वाचून म्हणू आम्ही?
हा, नाही.
टपोरी टोपीवाला
टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो.
टोपीत टोपी ठेवून, टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो.
टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो.
टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो. टपोरी टोपीवाला टोपीत टोपी ठेवून टोमणे टोचतो.
कमाल, रिदम पकडला त्याने.
क्या बात है, क्या बात है.
हाताने मदत केली मला.
मी तुला ऑनेस्टली सांगू, माझी आता अजिबातच बँडविड्थ नाहीये मेमराईज करायची. त्याच्याऐवजी मी तुला एक वेगळं टंग ट्विस्टर देते, हे तू सांग मला.
हा, चालेल. Okay.
Okay. Upper roller lower roller.
Upper upper roller upper lower
Upper roller row lower नाही, upper roller
Upper roller, roller,
okay upper roller lower
lower
lower roller,
roller okay upper roller lower roller upper roller lower roller roller upper roller lower roller
roller. <laughs>
upper
roller
Upper roller lower roller.
upper roller lower roller.
upper roller upper roller lower roller upper lower
<laughs>
upper roller lower roller roller.
ठीक आहे, कळलं आपल्याला.
मला वाटतं आज टंग ट्विस्टर्स खूप झाला एका दिवसासाठी. तुला काय वाटतं?
आम्ही आम्ही जो व्हायरल केला होता तो व्हायरल झालाय पण खूप,
तो करून बघा तुम्ही. हा,
Yes,
तो पण तुम्ही करून
तो आम्ही
लागली पाहिजे, पैज
बघा.
परत एकदा तुम्हाला सांगतो.
लागली. येस
सो बेसिकली लागली पैज, पैज लागली, पैज लागली, लागली पैज, हे दहा वेळा म्हणायचं आहे तुम्हाला तीस सेकंदात.
लागली पाहिजे.
आम्ही हे ऑलरेडी चॅलेंज अपलोड केलंय सोशल मीडिया थ्रू. सो ज्यांना ज्यांना इंटरेस्टेड असेल त्यांनी ही स्वतःशी पैज लावा, स्वतःच्या मित्रांची पैज लावा आणि यूट्यूब आणि इन्स्टा आणि फेसबुकवरती हे व्हिडिओज अपलोड करा, आम्हाला टॅग करा. प्रभात थिएटर्सना कोलॅबसाठी रिक्वेस्ट पाठवा.
येस, आणि नाटक बघायला थिएटरमध्ये नक्की या.
नक्की या.
येस
नक्की आम्ही वाट बघतोय. Thank you very much.
Yes, आणि याच नोटवर मला विचारायचं तुम्हाला की आज जर का एक छान सॉरी आणि एक thank you म्हणायचं असेल तर कसं कोणाला म्हणाल? जे तुम्ही मगाशी म्हणालात की आपण खरंच स्वतःला किंवा घरच्यांना वेळ द्यायला विसरतो किंवा ते राहून जातं, सो ती जी एक राहून गेलेली गोष्ट असते, आज जर का ती सांगायची असेल ऑन कॅमेरा तर कोणाला सांगाल?
एक thank you आणि एक सॉरी.
या.
मी माझ्या आईबाबांना thank you म्हणेन की म असं आईबाबांना thank you म्हणू नये, पण खरंच thank you, कारण इतके अ, इतका स्ट्रॉंग सपोर्ट, इतकी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम जेव्हा घरी असते ना तेव्हा तुम्ही एकदम चिल असतं.
हम्म.
तुम्ही जगामध्ये किती लोकांशी नडू शकता, स्वतःसाठी भांडू शकता, हे सगळं तुम्ही करू शकता. स्वतःसाठी, कामासाठी सगळंच. ते जर तुम्ही अ, ते जर सपोर्ट करायला असले तर खूप गोष्टी सोप्या होतात असं मला वाटतं. म्हणून त्यांना खूप खूप thank you.
Sorry मी माझ्या मित्रांना म्हणेन, सगळ्या मित्रमंडळींना, कारण मी खूप जनरली कधी कधी रिप्लाय करायचे नाही तर इतकी करत नाही आणि I am very bad at that. किंवा लोकांना पटापटा रिस्पॉन्स देणं किंवा भेट म्हटल्यावरती खरंच जाऊन भेटणं, मी खूप टाळाटाळ करते.
हम्म.
आणि जे माझे जिवलग आहेत त्यांना ही सवय माहिती आहे, बिचाऱ्यांनी ते आता ॲक्सेप्टही केलं, त्यामुळे आता मला ते बोलायलाही येत नाहीत काही की येत नाहीस बरं ठीक आहे वगैरे. पण I am very sorry, तुम्ही सगळे माझे खूप लाडके आहात आणि आपण लवकरच भेटूयात सगळेजण.
ॲक्चुअली Sorry म्हणण्याचा माझा सेम मुद्दा आहे खरं तर. मी पण त्यांनाच Sorry म्हणू इच्छितो, ज्यांना मी वेळ देऊ शकलो नाही, ज्यांना मी रिप्लाय देऊ शकलो नाही.
तू पण बॅड टेक्स्ट कर ना.
तर ते तुमच्याबरोबर पैज लावतील, आज भेटतोस का नाही Lagli Paij.
ते स्वतःच लावतील की हा नाही येणार आज लागली पाहिजे.
सध्या तर मी या सगळ्या पैजा हारणार आहे. सध्या मग जिंकूच शकत नाही. तर ते सेमच आहे. आणि thank you म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला ज्या लोकांचा सपोर्ट असतो, ज्यांचे उपकार असतात, त्यांच्या त्यांच्यासाठी आहेच thank you.
हम्म.
पण आत्ताच्या घडीला खरं सांगायचं तर या नाटकाचा जो लेखक आहे हर्षद कठापूरकर, त्याला मी मोठा thank you देईन.
हम्म.
कारण की त्याचा मला पहिला फोन आला होता की आपल्याला हे नाटक करायचं आहे आणि नाटक ते रीडिंग केलं, त्याच्यानंतर मला आवडलं ऑब्व्हियसली आणि मी करायचं ठरवलं.
हम्म.
सो त्याचीही इच्छा होती की मी हे नाटक करावं आणि त्याने मला हे नाटक दिलं. So genuinely thank you Harshad. आणि आज फायनली हे नाटक आपण करतोय. येस
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि नाटकाबद्दल मी मुद्दाम काही फार विचारलं नाही तुम्हाला, कारण का आता तुम्ही रिहर्सल तर करताच आहात आणि आता सतत तेच तुम्हाला बोलायचं पण आहे. सो मला वाटतं ते आता बघण्यामध्ये जास्त मजा आहे.
येस,
सो आता लवकरच येत आहे नाटक, शुभारंभ आहे.
बघण्यामध्ये जास्त मजा आहे.
So wish you all the very best आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्या प्रोजेक्टसाठी.
Thank you,
Thank you.
thank you, thank you so much, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.